हे लढाई कष्टकऱ्यांची आहे, एका जातीच्या झेंड्याची नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई आहे. आम्ही जाती आणि धर्माच्या ताकदीवर बोलत नाही, दिव्यांगाच्या आशीर्वादावर आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यावर ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही सांगतोय. एवढ्या पावसात सुद्धा इंचभर सुद्धा आपण हटले नाही. तुमच्या या गोष्टीला बच्चू कडूचा मानाचा मुजरा. आणि लढाई आता सुरू झाली, लढाई अब शुरू हो गई है और सितंबर में ये लड़ाई को एंड करना है, नहीं तो सरकार को एंड करेंगे हम.